मंद्रुपला एक शेवटची सभा होते. नुकतंच चारी तालुक्यातले सभासद शेतकरी त्या ठिकाणी कारखान्यावरती एक सभा झाली आणि अतिशय सभासदांनी तर निर्णय घेतलाय की ज्यांनी चिमणी पाडली त्यांना बदलायचा निर्णय घेतलाय. वास्तविक पाहता मीही सुरुवातीला सांगताना की ज्यांनी अशा पद्धतीने ते घृणास्पद काम केलं, व्यक्तिगत अशा पद्धतीचं एखाद्या मालकीचा कारखाना असेल आणि त्याच्यावर कारवाई केली असती तर आपण समजू शकलो असतो, पण सहकार खात्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी त्या ठिकाणी एक सहकारी संस्था जी गेली पन्नास वर्ष कर्मयोगी आप्पांनी स्थापन केलेली, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विश शिवधारे अण्णा असू देत, ब्रह्मदेव माने असू देत, बाबुराव चाकोते, कमळे गुरुजी, आनंदरावजी देवकते, ह्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी सहकार्य करून अतिशय विशेष चांगल्या पद्धतीनं तो कारखाना एक आदर्श अशा पद्धतीनं नेण्यासाठी आप्पांच्या बरोबर साथ दिली आणि आजही त्याच पद्धतीनं आपण तो कारखाना सभासदांच्या हिताच्या दृष्टीनं त्या ठिकाणी चालवतोय. शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्तीत जास्त भाव देण्याचा आपण प्रयत्न करतो. तसा कारखाना जो तीस हजार सभासद शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, तो काही धर्मराज काडादी एकट्याच्या मालकीचा आहे, त्या ठिकाणी त्याच्या त्या ठिकाणी ते पाडण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. अनेक प्रकारे सात आठ वेळ वर्ष त्याविरुद्ध आपण लढा दिला, वेळोवेळी रस्त्यावर उतरलो आपण सगळेजण मिळून, परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही. आणि अशा पद्धतीनं चिमणी पाडून तो कारखाना बंद करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी ह्या भाजपच्या सर्वच नेत्या मंडळांनी त्या ठिकाणी तशी कृती केली आणि म्हणून त्यांना या सत्तेतून बदला असं मी म्हणालो तर त्या ठिकाणी सुभाष देशमुखांनी त्याचा अर्थ असा घेतला की किंवा पत्रकारांनी असा घेतला की मी त्यांना बदला घ्या म्हणालो. मला माहिती आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, अशा पद्धतीचं विध्वंसक काम त्यांनी त्यांच्या माध्यमातून होता कामा नये, अशा पद्धतीचं वेळोवेळी त्यांना त्यांना सांगण्याचा प्रयत्न आम्ही मंडळींनी केला, पण ते ऐकलं नाही. या ठिकाणच्या भागामध्ये अनेक दहा वर्ष आपण या ठिकाणी आमदार म्हणून दिलं, त्याच्या आधी दहा वर्ष त्यांनी खासदार आणि एम एल सीच्या जागेवरनं काम केलं, पण कुठलं विकासाचं काम त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय का ते सांगा. तेच शिंदे साहेबांच्या काळात बघा, त्या ठिकाणी एन टी पी सी आली. आज जवळजवळ एक गाव असल्यासारखं त्या ठिकाणी पाच हजार लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या. पाच ते सहा सिमेंटच्या प्लॅन्ट्स त्या भागामध्ये आपल्याला होटगी आणि त्याच्या भागामध्ये मिळालेले आहेत. त्यामध्ये रोजगार निर्मिती केली. असा एक तर प्रोजेक्ट त्या ठिकाणी केला आहे शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये. त्या ठिकाणी ह्या सोलापूर जिल्ह्याला न्याय देण्यासाठी एकच जिल्हा असला तरी त्या सर्व नियम थोडे बाजूला ठेवून सोलापूर जिल्ह्याला न्याय देण्यासाठी आपल्याला सोलापूर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी सँक्शन करून दिली. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचा हा निर्णय त्या ठिकाणी झाला. युनिव्हर्सिटी निघाली, ही काही साधीसुधी गोष्ट नाही. एक प्रकारे एक अच्छा विकासाचं एक केंद्र त्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधीचं पद मिळाल्यानंतर लोकांच्या विकासासाठी लोकांच्या विकासासाठी लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी काम केलं पाहिजे, परंतु तशा पद्धतीचं काम होताना दिसत नाही. आणि म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहतो प्रणितीताई शिंदे यांच्यासारखं नेतृत्व जे गेली पंधरा वर्ष सातत्याने आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. आपल्याला मी काही वेगळं सांगायची गरज नाही. स्वतः शिंदे साहेब ह्या तालुक्याचं नेतृत्व केलेले आहेत, खासदारकी म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्या माध्यमातून केंद्रात मंत्रिपदाचंही केलं, त्या माध्यमातून या विकासाचे पण कामं त्या ठिकाणी केलेलं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच त्या पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई हे काम करताना आपल्याला दिसतात. गेली पंधरा वर्ष सातत्यानं आपल्यातल्या कोणी गरजू माणूस आला तर त्याचे प्रश्न सोडवणं, त्याला मदत करणं, ह्या भागातले विकासाचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडणं आणि वेळोवेळी आमच्यासारख्यावरती जेव्हा अडचणी आल्या त्या ठिकाणी सातत्यानं मदतीची भूमिका घेऊन विधानसभेमध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी देवस्थानमध्ये अडचणीचा अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न कर, त्याही वेळेस ते आमच्याबरोबर होत्या, त्याचा प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेत मांडला. या ठिकाणी चिमणीचा प्रश्नही धसास लावण्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवला, परंतु ह्या मंडळींनी काय केलं नाही. आणि मग अशा एका चांगल्या अशा लोकप्रतिनिधी ज्या प्रणिती शिंदे आहेत, आज गेले महिनाभर झालं ते संपूर्ण हा भाग खासदारकीचे जे चार तालुके आहेत ते संपूर्ण पिंजून त्यांनी काढलेलं आहे. अशा पद्धतीनं धडपड करून ज्यांना लोककल्याणाची गरज आहे, आत्ताही कारखान्यावर त्यांनी आले, अनेक आश्वासनं त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत की ह्या भागामध्ये पाणी आणलं, जे आपला टेलेंटचा भाग आहे दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर, हे तर कॅनलचं पाणी नाही, उजनीचं पाणी उजनी होऊन सत्तर वर्ष झाले तरी अजून या ठिकाणी पाणी नाही, ते पाणी आणून देतो असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे विमानतळ जे बंद आहे की जे बोरामणीचं विमानतळ शिंदे साहेबांनी केलं आणि म्हणून त्याचं क्रेडिट शिंदे साहेबांना जाईल, त्याचं क्रेडिट काँग्रेस पक्षाला जाईल म्हणून ते वाढवायचं नाही आणि म्हणून इकडची चिमणी पाडून हे चालू करता येईल. कुठल्याही परिस्थितीत हे विमानतळ अशा पद्धतीनं चालू होणार नाही. गेली दहा महिने दुसऱ्या दिवशी चिमणी पडली की दुसऱ्या दिवशी विमानतळ चालू होईल अशा पद्धतीचं एक वातावरण करून चिमणी पाडली. आज दहा महिने झाले ते विमानतळ चालू होत नाही. आजही सोलापूरचं विमानतळ हे अनलायसन्स विमानतळ आहे आणि म्हणून ते त्याची प्रक्रिया करून ती लायसन्स मिळून सुद्धा ते चालू होण्याची शाश्वती त्या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये नाही आहे. आणि म्हणून ताईंनी सांगितलंय की हा काय विमानतळ ते चालू होत नसेल तर आपण त्या ठिकाणी बोरामणीचं विमानतळ लवकरात लवकर चालू करू. मंगळवेढ्याचं महात्मा बसवेश्वराचं स्मारक आहे, ते गेली दहा वर्ष झालं त्याच्यामध्ये काही आपल्या सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही काम झालेलं नाही. तर ती महात्मा बसवेश्वराचं जे स्मारक आहे ते ह्या पुढच्या पाच वर्षात आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. अशा पद्धतीचे काही कार्यक्रम त्या निमित्ताने त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून अशा चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं उभारलं पाहिजे. मी जास्त बोलत नाही, सगळ्यांचे सभा झाल्यात, सगळ्यांचे विचार आपण ऐकलेले आहेत. दिलीपरावजी आता आपल्याशी बोलणार आहेत, परंतु वेळ कमी असल्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की येत्या सात मे रोजी ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. तुमच्या आमच्या आर्थिक उन्नतीची, तुमच्या आमच्या शेतीच्या प्रश्नासाठी ही निवडणूक आहे आणि तशासाठी एक चांगल्या काम करणाऱ्या प्रणितीताई शिंदे यांना आपण आपलं बहुमोल मत देऊन त्या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने निवडून देऊन लोकसभेत पाठवावं असं कळकळीची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.